गुड मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या डेली ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला माहिती आहे का, या ब्लॉगपासून मी इथेच आहे, म्हणजे मामाच्याकडे आहे. काही एक दोन दिवस झाले असतील. आणि काल म्हणजे मला प्लेन ब्लॉग नाही करायला भेटला, आठवणच नाही राहिली, तर त्यामुळे ब्लॉग करायला नाही भेटला. तर काल खूप मस्ती केली तरी ती दाखवली तुम्हाला, पण आठवणच नाही राहिली त्यामुळे. तर आता जातो मोबाईलचा कवर आणायला, कारण की मोबाईलला कवर माझा खराब झालेला आहे. तर आता जातो ना तो घेऊन येतो, पहिले बघतो भेटतो का, जर भेटत असेल तर घेऊ, नसं भेटेत तर मग दुसऱ्या ठिकाणी बघायला जाऊ आपण. तर चला आता इथले मामाची स्कूटी तर जातो. तर आता आलो बाहेर, मामाची गाडी घेऊन आलो आणि पोचलो दुकानाजवळ पण. म्हणजे आता जातो कवर बघतो, कवर पाहिजे तर काय बोलू. तर मेन म्हणजे कसा विषय आहे, चार पाच दुकानं फिरलो, पण त्यादिवशी पहिले गेलतो मी, तर मला भेटला नव्हता. तर आता बघतो इथेशी भेटते का. आता घेतो जरा बघून कवर, नाही भेटलं तर आता जातो घरी. म्हणजे चार पाच दुकानं पहिले फिरलेलो, पण तिथेशी नव्हतं भेटत. मग आता काय करू, मग जातो घरी आणि मग तिथून मग आपल्या घरी जायचं आहे. तर बघूया आता कसा सीन आहे त्या. तर आता काय इथेशी आलोय म्हणजे पाया पडायला, कवर काय भेटला नाही, तर आता आलो घरी ना पाया पडून घेतलाय. इथं झालं ऍक्सिडेंट, त्याच्यामुळे झाले खूप ट्रॉफिक आणि मला आला कंटाळा रिक्षा बसून बसून. तर चाललो आता असं चालतच. आणि एक विचार करत माझ्या बाईक कुठे गेली, तर बाईक मी दादाशी होती, म्हणजे मावशीची पोराची घेतलेली, तर मग ती रिटर्न दिली त्याला, कारण की खूप झाले म्हणजे दोन अडीच महिने झाले असतील ती माझ्यावरच होती, त्याने दिली मला त्या चालू म्हणून, तर माझ्यावरच होती. आता मी ते दिले रिटर्न. आता जाऊया. बघू शकता खूप ट्रॅफिक लागली, म्हणजे सध्या रोड रिकामा झालाय, तर तिकडे खूप लागलेली आहे. तर आता आलो गावान, जातो आता घरी. ट्रॅफिक म्हणजे खूप लागलेली, तर कंटाळा आला त्याला, काय आता बोलू. आता मस्त की जातो घरी ना करतो आराम. रस्त्यानं अन्नच भेटले तर अन्नाची गाडीनं आलो, आता जातो. खूप म्हणजे खूपदा यायला कंटाळा आला, एवढी ट्रॅफिक लागले ना आमच्या दररोजच आहे, म्हणजे असं दररोज तुम्हाला टेलरचं ट्रॅफिक बघायला भेटेलच ना. आज पण होते. आता चाललोय, आता आलो जस्ट घरी, जातो ना आता आराम करतो मस्तपैकी. तर थोड्या वेळानं ब्लॉग कंटिन्यू करतो.
काय केलं केली ट्रेलर असेल बघू.
आता आलतेलो जरा घराशी आराम केला ना, भाई बोलवले तर भाईंच्या जवळ आलोय.
प्रवीण चार वर्ष झालं गाडी त्याला, पाच का सहा वर्ष झालं आहे आता म्हटलं.
नुसतं जिमच्या गोष्टी चालल्या, गावकीच्या मोठ्या जिमच्या गोष्टी याच्या मायला काय बोलशील. <laughs> भाई पळाला काय रे, आणि असं हसून बंद केला हा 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 करून. तर काय बोलू आता, बसले जरा यांच्यावर. भाईने जिमचा नाही बोलत तर पळालं. आता जाऊ म्हणजे थोडं लांब बघता जिमचा कसा काय विषय आहे त्या. बारके पोरं आली आणि भाई राहतच नाही पळाल तर बघून. अरे युवी ये, अरे ये, पळालं भाई. पाच सहा जण आले त्याली, त्यांना बोललो या तशी तर नाही आलं. तर काही नवीन ब्लॉगर अनलॉक झालेला आहे. अरे पळाल. तर भावाने इथं बसले बसले आपल्या एका मित्राने एक मस्त अशी फनी क्लिप बनवली, तुम्हाला दाखवतो ती. म्हणजे किती हसणारी ती क्लिप आहे, तुम्ही बघशील तर तुम्ही पण हसशील, एवढी भारी क्लिप बनवली या भाईने. काय भाई बरोबर ना? म्हणजे एकदम सुंदर क्लिप बनवली, तुम्हाला दाखवतो आता. म्हणजे बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो, एक नंबर क्लिप आहे, बघायला विसरू नका. म्हणजे ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. थोडी मस्ती चालू आहे आमची. काय बिगू भाई?
आज आज जोरान जिम आहे बाबा.
काय नाही बोलत
विकू भाई ना, विकू डॉन.
विगू डॉन का भाई ऐकच नाही. डॉन बनवलाय भाईला, बोलतो जिमचा, बोलतो जिमला, बोलतो आज जा पाठव त्याला बोलतो. तर बघा तुम्ही क्लिप आता किती भारी आहे ती.
आज फक्त आहे ना, उद्या फक्त बॉडी बघा. आज करू, उद्या फक्त बॉडी बघा आमची.
<laughs> खूप अशी डेंजर बॉडी होईल की. तर मस्ती चालू आहे. पोरा खेकाड मारायला लागली, खेकाड बोलतो जिम बोलतोय जाव बोलतो खेकाड मारू बोलतो, नाद नाही बोलतो जिमचा बोलतो करायचा आज. एवढी पोरा आहे बोलतो डेंजर, आपण जिम करू बोलतो. आता म्हणतो दाखवतो ते क्लिप, तुम्ही आता ही क्लिप बघा.
तर मित्रांनो, आज मी ब्लॉग का बनवते त्याचं कारण आहे, आज सगळी पोरं आहेत ना जिमला चालली. विघ्नेश पण हो, विघ्नेशला येतं धराचं नाही. विघ्नेश पण जिमला चाललो डायरेक्ट कॅट कशी काय आज काय मारशी म्हणजे काय
ट्रायसेप बॅक बायसेप
बाबा बा
बाबा बा मी तर चेस्ट मारेल, चेस्ट छाती छाती काय पण मारेल.
छात्या फुगव इथं छात्या फुगवणार आहे, खड्डा भरायचा आहे.
तो काही
सगळे खड्डा मारले तर मारायला नको भाई, याद काय
तर मित्रांनो काही पण मारणार आहे बोलले आज जिम काही. इथं बघा बारीक चेंडरा वेंडरा आलेले आहेत. यो बघा लय मस्ती घोर. काहीतरी बोल, गाणी बोला, गाणी बोला. तर गाईच कसं तुम्हाला सांगू, मला समजत नाही म्हणजे.
आता पोहोचलो जिमला, आता करता एकदम खतरनाक अशी जिम. एक दिवसानच बॉडीची वाट लावून ठेवतो एकदम अशी डेंजर खतरनाक. तर गाईज आता आलो घरी आणि खूप दमलोय. जिम म्हणजे काही जास्त नाही केली, एक दीड तास केली फक्त. आणि त्यानंतर पोरा बोलतो बस झाली, चला बोलतो आज आजच्या दिवसासाठी. जास्त पण नाही आम्ही काय केली, करायचा विचार होता पण नाही करायला भेटली. तर मग आता आलो घरी, आता करतो आराम. आणि मम्मी करते आली तयारी. मामाचा फोन आला तिला काय बोलतो गणपतीला ये, कारण की आज लास्टची रात्र आहे. तुम्हाला मी सांगलेला का म्हणजे दाखवले पण तुम्हाला का गणपती कुठला आहे म्हणजे, तर त्याची आज लास्टची रात्र आहे, दहा दिवसाचा गणपती आहे. तर त्यामुळे तिला आता आता म्हणतो ती चालले.
आता बघूया, मी आता जातो थोड्या वेळा मित्रांजवळ, मित्र काय करतात ते बघायला. तिथे काही नसेल करत, तिथे साले मोबाईलच बसलेला असेल तरी पण आता थोडा आराम करतो, मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो. आता आलोय बाईंची जवळ, केला खाता तो
आता गोगाट आला त्यांच्या तिकडे
वाटाले.
आलाय बघ कमी.
आता यांच्यासोबत थोडे गेम खेळतो. आणि इथं आमच्या वाटतं बुकाटे आले, एकदम डेंजर वाले, दाखव बाबा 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 बाबा. काय काय आता एडिट नाही करता. It's like बोल, it's for भावानं चायनीज खाल्ला तर बघा हाताचा हाल, नुसता कल्लर च्या मायला
अजून जास्त कलर करला.
आणि डाला आलतेलो बस घरी ना. बघा ब्रह्मकमल दिसलाय खुल्ला, म्हणजे आमच्या इथे ब्रह्मकमलची झाडं पण आहेत ना, तर त्याच्यावर आला आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असं ब्रह्मकमल आहे. तर आता काढून जरा ठेवतो जरा देवाऱ्यामध्ये, म्हणजे पहिले पण यावरची आमच्या इथे, पण आता पण आलाय. आज आलतेला तर पटकन दिसला म्हणा, तर मग काढला, मग त्यामुळे बघा किती सुंदर असं आहे. तर आता आलते लोक घरी आणि येतो पटकन मला दिसला आमच्या इथे ब्रह्मकमल फुललेला, म्हणजे फुललेला, तर बघला तो एकदम मस्त असं वाटला. आणि पोरांसोबत थोडंफार गेम खेळलो. तर आता म्हणजे दमलोय, तर आता करतो ब्लॉगचा इथेच एंड. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात नका. तर टाटा, बाय बाय.